चार ते पाच दिवसापासून मी जळगाव शहरात वेगवेगळ्या परिसरात प्रचार करत आहे आणि प्रत्येक परिसरात जनतेकडून मला चांगलं समर्थन मिळतं आहे घरोघरी आरती औपशन केलं जाते ओवांनी केली जाते रांगोळ्या काढल्या जात आहे आणि अतिशय चांगल्या प्रकारे मला जनतेचं समर्थन मिळतं आहे आणि याच्यामुळे माझा आत्मविश्वास आणखी वाढलेला आहे जवळजवळ भाजप पक्षामध्ये मी पंचवीस ते तीस वर्षापासून एकनिष्ठ आणि इमानदारीने काम केलं इमानदारीने काम करून सुद्धा आम्हाला डावलण्यात आलं आमच्या कामांकडे दुर्लक्ष करण्यात आलं त्यामुळे आणि शहरातील दहा वर्षापासून काही विकास झालेला नाही आहे जनता नाराज आहे शहरातील तरुणांना रोजगार नाही आहे अशा अनेक समस्या शहरात आहे त्याच्यामुळे मी माझा हा निर्णय घेतलेला आहे आणि सर्वात मोठं ध्येय माझं माता भगिनींचं रक्षण आहे सुद्धा माझं ध्येय माता भगिनींना सक्षम करणं केवळ असं दाखवलं जातं की बुवा आमदार मोद्यांनाच माता भगिनी वळता येईल आणि बहिणी ओळखतात असं नसून त्या लाडक्या बहिणी मला सुद्धा ओळखतात मला सुद्धा बरोबर आणखीन कोणत्या अजेंडावर काही मागणं नाहीये हेच पाहिजे रस्ते गटरी पाहिजे लाईट प्रोसेस पाहिजे आज तरुणांना रोजगार पाहिजे आता मी शहरात फिरतोय जवळजवळ ऐंशी टक्के परिसरामध्ये आजही रस्ते नाहीये गटरी नाहीये लाईटची समस्या आहे लोक आम्हाला त्यांच्या समस्या बोलून दाखवत आहेत त्यामुळे हे सर्व ज्या समस्या त्या समस्यांचा मी निरा निराकरण करणार आपल्या जळगाव शहरातील जे एम आय डी सी आहे कित्येक वर्षापासून एम आय डी सी आहे ती ओसाळ पडलेली आहे त्या ठिकाणी जास्तीत जास्त इंडस्ट्री आणण्याचा प्रयत्न करेल जेणेकरून तरुणांना कुठे बाहेरगावी जायचं प्रश्न राहणार नाही इथे शहरातच त्यांना रोजगार मिळेल या ह्याच्यावर आणि महिलांना सक्षमीकरणासाठी त्यांना वेगवेगळे उद्योगधंदे कसे आणता येईल या माझ्या एजेंड्यावर मी माझी निवडून काढत महायुती जे उमेदवार असतील त्यांनी दहा वर्षात काही काम केले नाही आहे महाविकास आघाडीचेही ज्या आहेत उमेदवार आहेत त्याही महापौर होत्या हे शहरात ते विकास कामं केले नाही त्यामुळे जनतेमध्ये ओरड आहे आणि मला विश्वास आहे की जनता नक्की हवेळेला बदल घडवेल परिवर्तन घडवेल आणि मला संधी देईल जर खरोखर जनतेला वाटत असेल शहराचा काहीतरी विकास व्हायला पाहिजे तर त्यांनी एकदा मला संधी देऊन बघावी आणि मी जे बोलणार ते करून दाखवणार कोणते चिन्ह आहे आपण काय लोकांना माझा अनुक्रमांक दहा असून काचेचा पेला आहे माझा निशानी आहे काचेचा क्लास ही निशानी आहे तरी सर्व जनतेला मी आवाहन करतो की आपण सर्वांनी काचेच्या पेल्याच्या चिन्हासमोर अनुक्रमांक नंबर नंबरसमोर मतदान करावं आणि मला प्रचंड मताने निवडून द्यावं ही सर्वांना मी विनंती कर